ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेतून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांचे अर्ज दाखल. अभिजित हारगे, प्रगती कांबळे, संतोष कोळी, संगीता हारगे यांचे अर्ज. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 5, 6 आणि 20 मधून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल करत निवडणूक रणधुमाळीला अधिक वेग दिला आहे. या अर्ज दाखल प्रक्रियेदरम्यान पक्षाच्या वतीनं भव्य रॅली काढत जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले.
प्रभाग क्रमांक 20 मधून अभिजित हारगे, प्रगती राजू कांबळे व संतोष कोळी यांनी, प्रभाग क्रमांक 6 मधून सौ संगीता हारगे व सौरभ तहसीलदार यांनी, तर प्रभाग क्रमांक 5 मधून सौ शारदा विजय माळी व विजय माळी यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. रॅलीची सुरुवात महात्मा बसवेश्वर महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर प्रभाग 20 मधील प्रमुख रस्त्यांवरून भव्य रॅली काढण्यात आली. फटाक्यांची आतिषबाजी, हलगीच्या निनादामध्ये आणि घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. या रॅलीमध्ये माजी नगरसेवक अशोक कांबळे, राष्ट्रवादीचे शहर जिल्हा उपाध्यक्ष विजय माळी, राजू विवेक कांबळे, आकाश राजू कांबळे, बापू साबळे, डॉक्टर रविकुमार गवई, राम कांबळे, सागर दरबारे, युसुफ निशानदार, राजू नेर्लेकर, अण्णासाहेब हारगे, पटवेगारकर चाचा यांच्यासह शेकडो कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या शक्ती प्रदर्शनामुळे मिरज शहरातील राजकीय वातावरण तापलं असून आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची ताकद स्पष्टपणे दिसून आली आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आज प्रभाग क्रमांक 6 ब मधून संगीता अभिजित हारगे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करायला आम्ही सगळे इथं आलेलो आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 6 क मधून सौरव अण्णासो तहसीलदार यांची आज या ठिकाणी आम्ही उमेदवारी पक्षाच्या वतीनं दाखल करीत आहोत. त्याच पद्धतीनं प्रभाग 20 मध्ये प्रभाग 20 क मध्ये प्रगती राजू कांबळे, प्रभाग 20 ब मध्ये संतोष महादेव कोळी, त्याच पद्धतीनं प्रभाग 20 क मध्ये मी स्वतः अभिजित मल्लिकार्जुन हारगे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आणि जयंत पाटील साहेब यांच्या आशीर्वादानं आज उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. हे बघा, अजून पॅनल आघाडी याचं काय आम्हाला माहीत नाही. आम्ही पक्षाच्या वतीनं आम्ही अर्ज भरत आहोत. आघाडी होणार की नाही याबाबत अजून चर्चा सुरू आहे. संध्याकाळपर्यंत चित्र स्पष्ट होईल. आम्ही आमच्या पक्षाचे प्रतिनिधी म्हणून पक्षाचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब आणि आमचे जिल्हाध्यक्ष संजयजी बजाज साहेब यांच्या कृपा आशीर्वादानं आज आम्ही सगळे अर्ज दाखल करीत आहोत.